माझे नाव आकाश सुनील मोहिते, गाव मोहितेवाडी. माझा दोन तीन महिन्यापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता. तर माझ्या पायाच्या तीन लिगामेंट व गादी फाटली होती. मला चालायला त्रास व्हायला लागला पायाला. आम्ही दोन तीन हॉस्पिटलमध्ये चौकशी केली. तीन चार लाख रुपये खर्च सांगितला होता. मी शेतकरी कुटुंबातला असल्यामुळे एवढा खर्च आमच्याच्याने होणार नव्हता. आम्ही दादांसोबत कॉन्टॅक्ट केला व माझ्यासोबत झालेली घटना मी दादांना सांगितली. तर दादा म्हणाले, आपण चांगल्यात चांगल्या हॉस्पिटलला तुझा उपचार करू. चार वेळा आम्ही मेडिकल हॉस्पिटलला गेलो. तिथं आम्हाला तीन चार लाख रुपये खर्च सांगितला. तर दादांनी आम्हाला अडीच लाख रुपये मदत केली व आमचे फक्त एक लाख रुपये गेले. दादांचं काम मी सुद्धा बघतोय. खूप गोरगरिबांना दादांची मदत. आमच्या गावात सुद्धा जी वयस्कर लोक आहे त्यांना पेन्शन चालू करून दिली दादा. दादांनी इतकं काम केलं आहे लोकांसाठी की ते सांगता पण येणार नाही. दादा, तुमचं काम असंच चालू राहू द्या. आमची तरुण पिढी तुमच्या मागे आहे कायम.
तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा भिकुनाची मनसु.